नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, शरद पवार यांनी आजवरच्या राजकारणामध्ये आणि आपल्या अनेक व्यवहारांमध्ये मिळेल त्याला जवळ घेऊन गोंजारून वापरून कचऱ्यासारखं उकिरड्यावर फेकून दिलेलं आहे, हे नव्याने सांगण्याची गरज नाही, नव्याने सांगण्याची गरज नाही. फक्त प्रत्येक वेळेला काय असतं मित्रांनो, म्हणजे एक अगदी आपल्या जगण्यातला अनुभव सांगेन, जगण्यातला अनुभव सांगेन. आपल्या कुटुंबातली, परिचयातली, मित्र गोतावळ्यातली एखादी मुलगी असते, ती कोणाच्या तरी प्रेमात पडलेली असते आणि ती इतकी वाहवलेली असते की तिला समोरचा धोका समजू शकत नाही आणि म्हणून आपण तिला त्या मुलापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत असतो. त्या मुलाची हिस्ट्री, त्याचे सगळे जुने कर्तबगाऱ्या या सगळ्या शोधून आपण त्याला परत परत पटवण्याचा प्रयत्न करत असतो. त्या मुलीला, इतक्या मुलींना याने फसवलंय, इतक्या मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, असं आपण परत परत सांगत असतो. पण ती मुलगी आपलं ऐकत नाही. ती त्या मुलाच्या किंवा गुंड असेल त्याच्या प्रेमात इतकी आकंठ बुडालेली असते की ती सांगते, नाही पण तो तसा नाही, त्या मुलीच तशा होत्या आणि माझ्या बाबतीत तो तसा वागणार नाही, असं म्हणून ती उघड्या डोळ्यांनी बळीचा बकरा व्हायला पुढे जाते. हे आपण आयुष्यात बघतो. कितीही पटवायचा प्रयत्न केला तरी त्या नव्या मुलीला असं वाटत असतं की इतरांची गोष्ट वेगळी होते पण मी स्पेशल आहे. आणि फसणाऱ्या प्रत्येक मुलीसाठी तो कोण असतो लफंगा, तो नेहमी एकच सांगत असतो की U R special, बाकीच्या काय फोडून दे, फडतूस पोरी होत्या, तू स्पेशल आहेस, तू जगातली एकमेव अशी पहिली स्त्री आहेस की जिच्यासाठी मी आयुष्य ओवाळून टाकायला वगैरे तयार आहे, हे तो बोलतो आणि ती त्यात फसत असते. पण प्रत्येक वेळेला प्रत्येक मुलगी वापरणाऱ्यासाठी स्पेशलच असते. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की पवारांचं राजकारण बघितलं, त्यात अनेक नेते, अनेक पक्ष, अनेक संघटना पवारांनी अशाच वापरून फेकून दिलेल्या आहेत. आणि याचा अगदी तुम्हाला राजकीय पातळीवर बारकाईने अभ्यास करून समजून घ्यायचं असेल तर आमचा मित्र आहे, दलित पॅन्थरचा मित्र, दलित पॅन्थरचा एक संस्थापक नामदेव ढसाळबरोबरचा ज. व्ही. पवार, याने आंबेडकरी चळवळीचा इतिहास, रिपब्लिकन ऐक्याचा इतिहास म्हणून एक पुस्तिका लिहिली आहे आणि त्यामध्ये याचा तपशीलवार 1990च्या सुमाराला जे रिपब्लिकन ऐक्य निर्माण करण्याचा प्रयत्न झाला त्याच्यात पवारांनी कसा कोलदांडा घातला आणि ती रिपब्लिकन ऐक्य कसं मोडून तोडून टाकलं आणि आपला हेतू साध्य करून घेतला, याचं अगदी बारकाईने केलेलं वर्णन नवाकाळमध्ये त्याची ती जवीची लेखमाला प्रसिद्ध झाली होती, त्यात तुम्हाला मिळेल. सांगायचा हेतू असा की पवार आपल्या राजकीय स्वार्थासाठी कोणाचाही कसाही वापर करून घेतात आणि नंतर इतक्या तुच्छतेने त्याच्याकडे बघतात किंवा त्याला फेकून देतात की त्या व्यक्तीला सुद्धा आपली स्वतःची लाज वाटावी आणि आपण या माणसाच्या नादी का लागलो याचा पश्चाताप व्हावा, अशी परिस्थिती येते, अशी परिस्थिती येते. ते जाऊ दे, आपण जुन्या इतिहासात जायची गरज नाही. आत्ता आत्ता मला हे का सांगावं असं वाटलं हा इतिहास, की रिपब्लिकन ऐक्य किंवा रिपब्लिकन लोक फसले म्हणून शेका पक्ष शहाणा झाला नव्हता, जनता दल शहाणं झालं नव्हतं. रिपब्लिकन ऐक्याचे आंबेडकरी नेते हे 91 साली फसले होते, म्हणून 99 साली तोच मूर्खपणा करायला जनता दल किंवा शेका पक्षांनी माघार घेतली नाही, ते हिरिरीने पवारांबरोबर गेले. राष्ट्रवादी त्यांनी स्थापन केला होता आणि काँग्रेस यांचं मिळून पुरोगामी सरकार झालं आणि पुढे जनता दल आणि शेका पक्षाचंही वाटोळं झालं. पण शेका पक्षाचं काय झालं, ते कोणामुळे नामशेष झाले, कोणी गोंजारलं अंजारलं आणि अशी त्यांची वाटोळ झालं, हे राज ठाकरे बघू शकले होते का नाही? अर्थात राज ठाकरे वयाने खूप लहान होते, अनुभव कमी असेल, टक्के टोणपे कमी खाल्लेले होते आणि म्हणून 2019च्या सुमाराला 3 वर्षापूर्वी राज ठाकरेही बहकले की गेले पवारांच्या मागे मागे मागे. लोकसभा निवडणुकीत तर त्यांनी 10-12 अशा दणदणीत सभा घेतल्या की महाराष्ट्रातल्या भाजप आणि शिवसेना युतीला घाम फुटलेला होता. लाव रे तो व्हिडिओ म्हणून जे काय इव्हेंट राज ठाकरे करत होते, आठवतं ना तुम्हाला, विसरला नाही ना, लाव रे तो व्हिडिओ. आणि राज ठाकरे यांचा कसा वापर केला बघा, त्यांच्या पक्षाचा एकही उमेदवार 2019च्या लोकसभा निवडणुकीत नव्हता, तरीही पवारांनी मोठ्या चतुराईने राज ठाकरे यांना असं खेळवलं होतं की कुठच्याही पक्षाच्या स्टेजवर न जाता मनसेचंच मंच वापरून राज ठाकरे यांनी शिवसेना भाजप विरुद्ध आवाज उठवला, गदारोळ केला, जेणेकरून काँग्रेस राष्ट्रवादीला फायदा व्हावा. तो झाला नाही हा भाग वेगळा, पण मुद्दा असा की ते राज ठाकरे नंतर लोकसभेच्या निवडणुकीनंतर पवार आणि या लोकांच्या EVM विरोधी मोहिमेत पण सहभागी झाले होते. अगदी छगन भुजबळांपासून वेगवेगळे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि विविध पक्षांचे पुरोगामी नेते राज ठाकरे यांच्याबरोबर मुंबई मराठी पत्रकार संघात पत्रकार परिषदेला हजर होते. मध्यवर्ती जागी खुर्चीवर राज ठाकरे बसले होते आणि दुतर्फा सगळ्या पुरोगामी पक्षांचे नेते बसलेले होते. आठवतं ना तुम्हाला? तेवढंच नाही, पुढे निवडणूक आयोगाची भेट घ्यायला राज ठाकरे गेले होते आणि येता येता ते सोनिया गांधींना सुद्धा भेटले. हे सगळं पवारांच्या मध्यस्थीशिवाय शक्य झालं असतं का? पण लवकरच हळूहळू राज ठाकरे यांचे डोळे उघडले, कारण विधानसभा निवडणूक आली तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी झाली, पण त्यामध्ये राज ठाकरे यांना स्थान देण्यात आलं नाही. आणि तेव्हा राज ठाकरे यांचे डोळे उघडले आणि तेव्हा उद्धव पवार साहेबांनी काय खुलासा केला होता, पत्रकारांनी पवारांना हा प्रश्न विचारला की एवढं जर राज ठाकरे तुमच्या बाजूने किंवा भाजप विरोधी बोलत असेल तर तुम्ही त्यांना बरोबर का घेत नाही, मनसेला बरोबर का घेत नाही? तेव्हा पवार साहेबांनी दिलेलं उत्तर माहिती आहे का? नाही नाही, त्यांची EVM बद्दलची जी राज ठाकरे यांची भूमिका आहे की जोपर्यंत पेपर बॅलेट होत नाही, कागदी मतपत्रिका येत नाही तोपर्यंत निवडणुकांवर बहिष्कार टाका, अशी राज ठाकरेंची भूमिका आहे. आणि निवडणुकीवर आम्ही राजकीय पक्ष असल्यामुळे बहिष्कार टाकणार नाही. राज ठाकरे हे त्याही निवडणुका लढले. काय असतील 5, 25, 30 उमेदवार त्यांनी उभे केले, त्यापैकी राजू पाटील नावाचा कल्याणचा एक आमदार निवडून आला. पण राज ठाकरेंना ती निवडणूक एकाकी का लढवावी लागली? ती निवडणूक एकाकी का लढवायला लागली? तीही निवडणूक EVM यंत्रांचीच झाली आणि राज ठाकरेंनी तरीही ती निवडणूक लढवली. मग काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची जी काही पुरोगामी आघाडी होती त्यामध्ये राज ठाकरे यांना सामावून घेण्यात काय अडचण होती? हा, राज ठाकरेंनी बहिष्कार टाकला नव्हता, त्यांची एक भूमिका होती की जोपर्यंत कागदी मतपत्रिका नाहीत तोपर्यंत निवडणुकीवर बहिष्कार घालावा. पण जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा हळूहळू करत राज ठाकरे प्रतीक्षेत होते की आपल्याला निदान BJP Shiv Sena विरोधी आघाडीत सामावून घेतलं जाईल. पण पवार त्याविषयी चकार शब्द बोलत नव्हते. आणि अगदीच जेव्हा कार्यक्रम जाहीर झाला, अर्ज भरण्याची वगैरे सुरुवात झाली, उमेदवारांची घाईगर्दी सुरू झाली, तेव्हा पवार काय म्हणतात, नाही नाही, त्यांची भूमिका अशी आहे की निवडणुकीवर बहिष्कार घालावा आणि आम्हाला बहिष्कार घालायचा नाही आहे. पण त्यांना बरोबर का घेत नाही याचं उत्तर पवारांनी दिलेलं नाही. कारण बहिष्कार असता तर त्यांचा राजू पाटील आमदार निवडून आला नसता आणि काय जे 30-40 उमेदवार कुठे कुठे उभे राहिले तेही राहिले नसते. याचा अर्थच पवारांना फक्त राज ठाकरे यांचा लोकप्रियतेचा वापर करायचा होता.
पण त्यांना आपल्या सगळ्या राजकारणात कुठेही स्थान द्यायचं नव्हतं. ह्यालाच पवारांची राजकीय पद्धत म्हणतात, जी काय मोडस ऑपरेंडी म्हणतात ती आहे. आणि आता 3 वर्षानंतर तेच पवार साहेब काय म्हणतात की ज्या पक्षाला हाताच्या बोटावर मोजण्या इतके आमदारसुद्धा विधिमंडळात निवडून आणता येत नाहीत, त्यांच्याबद्दल कशाला बोलायचं, त्यांच्याबद्दल बोलण्याची गरज नाही. क्या बात है, क्या बात है पवार साहेब. ज्याची कुवत एकच आमदार आणण्याची आहे हे तो स्वतः बोललाय. आणि कधी बोललाय पवार साहेब? राज ठाकरे यांची विधिमंडळात हाताच्या बोटावर मोजण्या इतके आमदारही निवडून आणण्याची अवकात नाही, कुवत नाही, हे तुम्ही बोलण्याची गरज नाही, ते स्वतः राज ठाकरेच बोललेत. आणि कधी बोललेत, कधी बोललेत पवार साहेब? तुमच्याच 75 का अशी जी काय एक सत्कार समारंभ झाला होता त्यावेळेला त्याच राज ठाकरेंना ज्यांची अवकात 5 आमदार आणण्याची नाही त्यांना तुम्ही अगत्याने आपलं गुणगौरव करायला बोलवलं होतं. मग ते कशाला बोलवलं होतं? ज्या राज ठाकरेला 5 आमदार निवडून आणता येत नाहीत त्याने आपलं कौतुक करावं म्हणून त्याला आमंत्रित कशाला केलं होतं? आणि त्याच सभेत राज ठाकरे, मला वाटते पुण्याला कुठे बाणेरला वगैरे असे कुठेतरी तो मोठा सोहळा झाला होता आणि त्यात राज ठाकरे स्टेजवर आल्या आल्या सुरुवात करताना बोलले होते, अनेकांच्या भुवया उंचावल्या असतील, अरे ज्याच्या पक्षाचा एकच आमदार आहे त्याला कशाला बोलवलं असं अनेकांना वाटलं असेल, अनेकांच्या भुवया उंचावल्या असतील असं खुद्द राज ठाकरेंनीच बोललं. तेव्हा आज हाताच्या बोटावर मोजणे इतके असले शब्द पवारसाहेब तुम्ही बोलायची गरज नाही. राज ठाकरेचं कौतुक असं आहे की त्याला आपली अवकात कळते, आपली ताकद, आपली कुवत, आपली क्षमता स्वतःच्या तोंडाने बोलण्याची हिंमत आहे. तुमच्यामध्ये आहे का पवारसाहेब? सांगा मला. जेव्हा तुम्हाला उपयोगी होतं तेव्हा लाव रे तो व्हिडिओ वगैरे, अगदी अशोक चव्हाण नांदेडला बोलवत होते, उर्मिला मातोंडकर ईशान्य मुंबईत काय सॉरी वायव्य मुंबईत वगैरे, उत्तर मुंबईच्या मतदारसंघात त्याच राज ठाकरेंना बोलवत होत्या. आता हाताच्या बोटावर मोजणे इतके आमदार तुम्हाला आठवले. सांगायचा हेतू मित्रांनो असा की आज शरद पवार हे कोणाबद्दल बोलतायत?
राज ठाकरेंबद्दल बोलतायत. हेच पवारसाहेब 2014च्या लोकसभा ते विधानसभा निवडणुकीत 6 महिने अर्ध्या चड्डीकडे कारभार देणार का असं बोलत होते. काय बोलत होते? अर्ध्या चड्डीकडे कारभार देणार का? 2014 विधानसभा, लोकसभा ते विधानसभा, आणि विधानसभेचे निकाल पूर्ण होण्याच्या आधी त्याच अर्ध्या चड्डीकडे आपला पाठिंबा घेऊन पवारसाहेब गेले. करा तुम्ही सरकार बनवा, भाजपने सरकार बनवावं, महाराष्ट्राला मध्यावधी निवडणुका परवडणार नाहीत असं म्हणत आपल्या पाठिंब्याची अर्धी चड्डी घेऊन पवारसाहेब भाजपच्या पाठिंब्यागे गेलेले होते. तेव्हा पवारसाहेब म्हणजे काय हे समजून घ्यायला 100 जन्म लागत नाहीत. पहिल्याच जन्मात डोळे उघडे पाहिजेत आणि डोकं ठिकाणावर पाहिजे, तर कळतं पवारसाहेब म्हणजे काय. आणि हा सगळा पूर्वेतिहास मी आत्ता एवढ्यासाठी सांगतोय की राज ठाकरे फसले, त्याच्या आधी शेकाप फसले, त्याच्या आधी रिपब्लिकन ऐक्य आंबेडकरी नेते फसले, म्हणून उद्धव ठाकरे फसायचे थांबतात का? नाही मित्रांनो, नाही. तो चांगला आहे असं जी प्रेमात पडलेली मुलगी सांगते ना, तेच आज सगळे शिवसेनेचे, शिल्लक सेनेचे, उद्धव निष्ठ सेनेचे जे काही कार्यकर्ते, नेते, प्रवक्ते आहेत हे आजही तेच बोलतात. नाही नाही नाही, तसं नाही आहे, पवारसाहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत. उद्धवराव थोडे दिवस कळ काढा, थोडे दिवस कळ काढा. 2.5-3 वर्षानंतर राज ठाकरेबद्दल पवारसाहेब काय बोलतायत बघा, मग तुमच्या लक्षात येईल की ज्या तुम्ही काल नेस्कोमध्ये आव्हान दिले, हिंमत असेल तर महापालिका निवडणुका 1 महिन्यात घ्या, जमलं तर ताबडतोब विधानसभा निवडणुका घ्या. त्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर तुम्हाला 2 हाताच्या बोटावर मोजण्या इतके 10पेक्षा अधिक आमदार आणता आले नाही, तर हे पवारसाहेब तुमच्याबद्दल काय बोलणार आहेत ते शब्द आत्ताच त्यांनी सांगून टाकलेत. आज ते राज ठाकरेबद्दल बोलतात, उद्या ते उद्धव ठाकरेबद्दल बोलतील. ही उद्धव ठाकरे कोण, कशाला बोलायचं त्यांच्याबद्दल? दोन्ही हाताच्या बोटावर मोजणे इतके आमदार ज्यांच्याकडे नाहीत त्यांच्याबद्दल कशाला बोलू, असं पवारसाहेब उद्धवराव तुमच्याबद्दल बोलतील. ही पवारसाहेबांची ख्याती आहे. आणि तुमची अवस्था काय होणार आहे हे काल परवाच्या, उगाच ते कोणाला तरी आव्हानं देत बसू नका. काल परवा अजून धनुष्यबाण निशाणी ज्या निवडणुकीत वापरली गेली नाही अशा त्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत, त्यात तुमच्या निष्ठावान गटाला किती जागा मिळाल्या आणि तुमच्या दुपटीने सरपंच शिंदे गटाचे निवडून आलेत. हे असताना आव्हान कोणाला देत आहे? कसलं आव्हान देत आहे? आहेत ते 15 टिकवा, दोन हाताच्या बोटांवर मोजण्यापेक्षा अधिक आहेत 15 आमदार म्हणजे. कारण परत निवडणुका झाल्या तर 10 पेक्षा खाली याल. आणि हेच शरद पवार म्हणतील कोण उद्धव ठाकरे? दोन हाताच्या बोटावर मोजण्या इतके सुद्धा आमदार ज्या पक्षाला निवडून आणता येत नाहीत त्याच्याबद्दल मी कशाला बोलू, त्याच्यावर प्रतिक्रिया देण्याची गरज नाही, असं तुम्हाला झटकून टाकतील. अशा झटकणाऱ्यालाच शरद पवार म्हणून जग ओळखतं. फक्त त्यांच्या प्रेमात पडलेले असतात किंवा त्यांनी आम्ही दाखवलेल्या आमिषाला भुललेले असतात, त्यांना ही वस्तुस्थिती दिसत नाही, बाकीच्यांना दिसते. आणि सगळं गेलं म्हणजे आजही शिवसेनेतले अनेक लोक राज ठाकरेंना पवारसाहेब जे बोललेत ना त्यामुळे हसतील, फिरी फिरी हसतील. पण त्यांच्या एक गोष्ट लक्षात येत नाही की पवारांच्या जात्यामध्ये आज राज ठाकरे पडलेले असतील, पण तुम्ही सुपात आहात, तुम्ही सुपात आहात, तुम्ही जात्यात कधी जाईल याचा तुम्हालाही पत्ता लागणार नाही. That is what Sharad Pawar is all about. आजपर्यंत त्यांच्याबरोबर राहिलेल्या प्रत्येकाची अवस्था बघा, मग कळेल, मग कळेल. त्या कळ काढा उद्धवराव. मी शीर्षकामध्ये जे म्हटलेलं आहे की आज तुम्हालाही गुदगुल्या होत असतील. तुमचेच चिरंजीव बोलले होते गुढीपाडव्याला राज ठाकरेंची सभा झाल्यानंतर, तेव्हा सगळी शिवसेना एकत्र होती. ज्या शिवाजी पार्क मैदानावर गुढीपाडव्याची सभा झाली त्याच शिवसेनेच्या शिवाजी पार्क मैदानावर दसरा मेळावा घेण्यासाठी तुम्हाला आज परवानगी नाकारली गेली आहे, कारण दोन गट पडलेत आणि कुठची शिवसेना हा वादाचा विषय झालाय. आणि त्याच शिवाजी पार्क मैदानावर राज ठाकरे यांची गुढीपाडव्याला सभा झाली तेव्हा तुमचे लाडके चिरंजीव युवा नेते आदित्य ठाकरे काय म्हणाले होते? संपलेल्या पक्षाबद्दल मी कशाला बोलू, संपलेल्या पक्षाबद्दल मी बोलत नाही. आज पवार साहेब वेगळ्या शब्दात पण नेमका त्याचाच उच्चार करतायत राज ठाकरेंबद्दल. आणि सुदैवाने तुमच्याकडे अजून 15 आमदार शिल्लक आहेत. तुमच्याही चिरंजीवांना कळेल संपलेला पक्ष म्हणजे काय असतो. तुम्ही आज जे सगळं बाप पळवणारी टोळी उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणता, ते बाळासाहेब अनेक डझनभर निवडणुका हरले, तरी आपल्या शाखा प्रमुख, गटप्रमुखांवर विसंबून होते, आमदारांवर त्यांची मदार कधीच नव्हती. अगदी 68च्या पहिल्या निवडणुकीनंतर सोमेश्वर गोखले गिरगावचे किंवा नायगावचे दादा परब हे नगरसेवक सोडून गेले तरी बाळासाहेब खचले नव्हते. अगदी पहिल्यापासून गेलेले आहेत लोक, पण बाळासाहेब कधी खचले नाहीत, लढत राहिले, रडत नाही राहिले. कालचं ते नेस्कोचं रडगाणं बघितलं म्हणून सांगतो. आणि कधी पवारांची गळाभेट घ्यायला गेले नाहीत, कधी नाही, लढले पवारांची. तेव्हा तेच पवार आणखीन 2-4 महिन्यानंतर किंवा एक वर्षभरानंतर उद्धव ठाकरेंबद्दल काय बोलतील, नाव पण घेणार नाहीत, नाव पण घेणार नाही. अहो, ज्यांचे 5-25 आमदार नाहीत त्यांच्याबद्दल काय बोलायचं, म्हणून नाक शिंकरल्यासारखं शिवसेना, उद्धव ठाकरे वगैरे वगैरे विषय पवारसाहेब झटकून टाकतील. आणि त्यामुळे आपल्याला पवारांच्या राजकीय भवितव्यामध्ये किंवा भविष्यातल्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, उद्धव सेना, शिल्लक सेना यांचं स्थान काय असेल हे समजून घ्यायचं असेल, शोधायचं असेल तर पवारसाहेब राज ठाकरेंबद्दल शरद पवार काय बोलले ते जरा काळजीपूर्वक ऐका, समजून घ्या, कारण त्या आरशामध्येच तुमचा भविष्यातला चेहरा लपलेला आहे. असो मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.